नमस्कार, Ekakshi M P S सीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण समानार्थी शब्द बघणार आहोत. या सगळ्यासाठी मी Source वापरत आहे आदरणीय बाळासाहेब शिंदे सरांचं परिपूर्ण मराठी व्याकरणाचं पुस्तक. यापूर्वी आपण बघून घेऊ काय काय बघितलेलं आहे नेमकं. तर हे बघा, समूहदर्शक शब्द, ध्वनिदर्शक शब्द, ध्वन्ना ध्वन्यार्थ, एका शब्दाबद्दल शब्दसमूह, मराठी भाषेतील म्हणी व त्यांचे अर्थ, वाक्प्रचार, विरुद्धार्थी शब्द, अलंकारिक शब्द, या सर्व गोष्टी आपण कंप्लीट केलेल्या आहेत. आपण आज आपण समानार्थी शब्द कंप्लीट केले की एक शब्दसंग्रहामधलं आपलं एक टॉपिक कंप्लीट होऊन जाईल, म्हणजे शब्दसंग्रह आपला कंप्लीट होऊन जाईल. तर सुरुवात करूया आपण आजच्या व्हिडिओला. आजच्या व्हिडिओमधला आजच्या लेक्चरचा पहिला शब्द आहे अरण्य. अरण्याचे समानार्थी शब्द बघा, जंगल, कानन, वन, विपिन, रान, अटवी. ठीक आहे, पुन्हा सांगते, अरण्याचे समानार्थी शब्द जंगल, कानन, वन, विपिन, रान, अटवी. ठीक आहे. आकाश, आकाशाचे समानार्थी शब्द गगन, अंबर, नभ, तारांगण, अंतराळ, आभाळ, व्योम, ख, अंतरिक्ष, वितान. ठीक आहे. अश्व, अश्वाचे समानार्थी शब्द तुरंग, घोडा, वारू, वाजी, हय, तुरंगम. आश्चर्याचे समानार्थी शब्द अचंबा, नवल, विस्मय. अमृतचे समानार्थी शब्द सुधा, पीयूष. आहारचे समानार्थी शब्द खाद्य, भोजन. अनलचे समानार्थी शब्द अग्नी, विस्तव, पावक, वन्नी, वैश्वानर. पुढचा शब्द आहे आठवण. त्याचे समानार्थी शब्द स्मृती, स्मरण. अमूलाग्राचे समानार्थी शब्द मुळापासून शेंड्यापर्यंत. अभिषेक, अभिषव, अभिशेष. ठीक आहे, अभिषेकचे समानार्थी शब्द अभिषव, अभिशेष. आई या नावाचे समानार्थी शब्द जननी, माय, माऊली, माता, मातोश्री, जन्मदात्री. अभिनय, अंगविक्षेप, हावभाव. अही म्हणजे सर्प, साप, भुजंग. आकांक्षा म्हणजे इच्छा. अर्जुन, अर्जुनचे समानार्थी शब्द भारत, भारत, पार्थ, धनंजय, किरीट, फाल्गुन. पुन्हा ऐका अर्जुनचे समानार्थी शब्द. भारत, पार्थ, धनंजय, किरीट, फाल्गुन. आमरण म्हणजे मरेपर्यंत. आण म्हणजे शपथ. अमित म्हणजे असंख्य, अगणित, अमर्याद. आळशी, कामचुकार, ऐदी, मंद, सुस्त, कुत्सर, निरुद्योगी, उठवळ, उठाळ, उंडगळ, आळसट. अर्थ या शब्दाचे समानार्थी शब्द भावार्थ, मतलब, उद्देश, हेतू, भाव, तात्पर्य, अभिप्राय. अगत्याने म्हणजे स्वागतशील दृष्टीने. आस्था म्हणजे आदर, जिव्हाळा, आपुलकी, अगत्य. अभ्यास म्हणजे व्यासंग, सराव, परिपाठ. ईश्वर म्हणजे परमेश्वर, प्रभू, देव, अलख, अलक्ष, आनंदघन, ईश. अवहेलना म्हणजे अपमान, हेटाळणी, दुर्लक्ष. अंगना म्हणजे स्त्री. अक्षय म्हणजे न संपणारा. इंद्र म्हणजे नाकेश, शक्र, देवेंद्र, पुरंदर, वासव, वज्रपाणी, सहस्राक्ष. पुन्हा सांगते, इंद्रचे समानार्थी शब्द नाकेश, शक्र, देवेंद्र, पुरंदर, वासव, वज्रपाणी, सहस्राक्ष. अस्तचे समानार्थी शब्द मावळणे, शेवट होणे. अभियान म्हणजे मोहीम. आनंद म्हणजे संतोष, हर्ष, प्रमोद, तोष, मोद. इंदूचे समानार्थी शब्द चंद्र, शशी, रजनीनाथ, सुधाकर, सोम. कपाळचे समानार्थी शब्द ललाट, कपोल, निढळ, अलिक आणि भाल. पुन्हा सांगते, अल ललाट, कपोल, निढळ, अलिक आणि भाल. पुढे बघा, इच्छा म्हणजे आशा, मनीषा, अपेक्षा, वासना, आकांक्षा, आरजू. उतारू म्हणजे प्रवासी, यात्रिक, यात्रेकरू. किरण म्हणजे कर, रश्मी, अंशु, मयूख. किरणचे समानार्थी शब्द पुन्हा बघा, कर, रश्मी, अंशु, मयूख. उदरनिर्वाह म्हणजे चरितार्थ. कावळा, काक, वायस, एकाक्ष, कौ. काक, वायस, एकाक्ष, कौ. उंट म्हणजे उष्टर, उष्ट्र. उपनयन म्हणजे मुंज. कृष्ण कन्हैया, मुरलीधर, देवकीपुत्र, वासुदेव, कान्हा, मुरारी, विष्णूचा आठवा अवतार. ऊन म्हणजे लोकर, ऊर्ण. उत्कर्ष म्हणजे वाढ, संपन्नता, भरभराट. ऐतोबा म्हणजे काम न करणारा. क्रीडा म्हणजे खेळ, मौज, मनोरंजन, क्रीडन, विहार, विलास. अंबर म्हणजे आकाश, नभ, आभाळ, गगन, अवकाश, अंतरिक्ष, अंतराळ, तारांगण. किंकर म्हणजे दास, सेवक, भृत्य, अनुचर. पुन्हा बघा, किंकरचे समानार्थी शब्द दास, सेवक, भृत्य, अनुचर. खूण म्हणजे चिन्ह, निशाणी, संकेत. कोकिळ, कोयल, कोकिल, पीक, कोगुळ. ठीक आहे. खग म्हणजे पक्षी, द्विज, विहंग, शकुंत. खल म्हणजे नीच, दुष्ट, दुर्जन. पुढे बघा, काळोख म्हणजे अंधार, तिमिर, तम. खून, वध, हत्या. कृपण, कंजूस, हिमटा, कोमटा, चिक्कू, खंक. खच चे समानार्थी शब्द ढीक, थर, गंज, रास, गंज, रास. कुरूप, आकाररहित, बेढप, विद्रूप. गणपती, गणेश, गजानन, विघ्नहर्ता, गणराय, लंबोदर, चिंतामणी, एकदंत, वक्रतुंड, धरणीधर. खजिना म्हणजे तिजोरी, भांडार, कोश, द्रव्यनिधी. कमळ म्हणजे राजीव, कमळ म्हणजे राजीव, पद्म, नलिनी, सरोज, पंकज, नीरज, अंबुज, अब्ज. गरज म्हणजे आवश्यकता, निकड, जरुरी. काळजी म्हणजे फिकीर, आस्था, चिंता, कळकळ. कासव म्हणजे कमठ, कूर्म, कच्छ, कच्छप. तर गरुड, गरुड म्हणजे खगेश्वर, खगेंद्र, वैनतेय, द्विजराज. खगेश्वर, खगेंद्र, वैनतेय, द्विजराज. डौल म्हणजे ऐट, दिमाख, रुबाब. गर्दी, दाटी, खच, गर्दा.
पुढे बघा, ढग. ढगचे समानार्थी शब्द मेघ, घन, घन, मेघ, घन, आर्द्र, पयोधर, जलद, अभ्र, अब्द. गौरव, अभिनंदन, सन्मान. गर्व म्हणजे अहंकार. तलाव म्हणजे तडाग, कासार, सरोवर, तटाक, सारस. घर म्हणजे भवन, सदन, गृह, निकेतन, आलय, निवास, धाम, गेह. ताकद म्हणजे शक्ती, बल. तोंड म्हणजे मुख, तुंड, आनन, वदन. घास म्हणजे ग्रास, कवळ. तलवार म्हणजे समशेर, खड्ग, समशेर, खड्ग. जमीन म्हणजे भूमी, भुई, भू. त्वेष म्हणजे स्फुरण, आवेश. पुढे बघा, जरब म्हणजे धाक, दबदबा, दरारा, वचक, दहशत. तारुण्य म्हणजे जव जवानी, ज्वानी, यौवन. देह म्हणजे तन, शरीर, तनु, काया, वपू. जल म्हणजे पाणी, जीवन, नीर, उदक, सलील. दैत्य म्हणजे दानव, राक्षस, असुर. चांदणे, चंद्रिका, ज्योत्स्ना, कौमुदी. देव म्हणजे परमेश्वर, ईश्वर, अमर, सूर, ईश. चवताळणे म्हणजे चिडणे, रागावणे. दूध म्हणजे क्षीर, दुग्ध, पय. पुढे चंद्र, सुधाकर, हिमांशू, सुधांशू, शशी, इंदू, सोम, निशानाथ, रजनीनाथ, विधू, शशांक. दिवस म्हणजे दिन, वासर, वार, अह. दिन, वासर, वार, अह. देऊळ म्हणजे मंदिर, देवालय, राऊळ. धनुष्य म्हणजे धनु, चाप, कमटा, कोंदट, कोंदड, कार्मुक. जीवन म्हणजे आयुष्य, पाणी, जल. धन म्हणजे द्रव्य, पैसा, संपदा, संपत्ती, दौलत. झुंबड म्हणजे गर्दी, दाटी, खच, गर्दा. नंतर झाड म्हणजे वृक्ष, पादप, तरू, अगम, द्रुम, शाखी. नंतर धूर्त, लबाड, भांडखोर, चलाख, कावेबाज, अर्काट, लुच्चा, लफंगा.
पुढे ऋषी म्हणजे मुनी, साधू. डोळा नयन, चक्षु, नेत्र, लोचन, अक्ष, आवाळू. निष्णांत म्हणजे तरबेज, प्रवीण. निर्वाळा म्हणजे खात्रीपूर्वक. डोके म्हणजे मस्तक, माथा, शिर, शीर्ष. नैपुण्य म्हणजे कौशल्य. नमस्कार म्हणजे नमन, वंदन, प्रणिपात, अभिवादन. पूजा म्हणजे अर्चा, सेवा, अर्चना. नदी म्हणजे सरिता, तरंगिणी, तटिनी. नवरा म्हणजे पती, वल्लभ, धव, भ्रतार, कांत, भर्ता. पुढे प्रवीण, निपुण, कुशल, हुशार, पटू, तरबेज, निष्णांत. नोकर म्हणजे सेवक, दास, चाकर, आर्रिक, उलिंग. पाणी म्हणजे जल, उदक, जीवन, सलील, अंबू, पय, नीर, तोय. पत्नी म्हणजे अर्धांगिनी, बायको, कांता, दारा, जाया, भार्या, कलत्र. पुढे पोरका म्हणजे निराधार, आईबाप नसलेला. पर्वत म्हणजे अचल, नग, गिरी, अद्री, शैल. प्रगल्भ म्हणजे गंभीर, शहाणा, प्रौढ. परि पारिपत्य म्हणजे पराभव, शिक्षा, दंड. प्रेम म्हणजे लोभ, अनुराग, प्रीती. फूल म्हणजे सुमन, पुष्प, कुसुम, सुम. पोपट म्हणजे पोपटचे समानार्थी शब्द रावा, राघू, शुक. पृथ्वी धरती, धरणी, वसुंधरा, धरित्री, भू, भूमी, धरा, मही, क्षमा, रसा. बाप म्हणजे बापचे समानार्थी शब्द जनक, वडील, तात, जन्मदाता, पिता. ब्राह्मण म्हणजे विप्र, द्विज. प्रास प्रसाद म्हणजे प्रासाद, मंदिर, वाडा. प्रासाद म्हणजे मंदिर, वाडा. बळ म्हणजे ताकद, शक्ती, जोर, सामर्थ्य. प्रघात म्हणजे रिवाज, पद्धत, चाल, रीती. बाण म्हणजे सायक, तीर, शर.
पक्षी अंडज, पाखरू, खग, विहंग, विहग, द्विज. बाग म्हणजे उपवन, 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 उद्यान, बगीचा. नंतर बिकट म्हणजे अवघड, कठीण. ब्रह्मदेव, प्रजापती, विधी, विरंची, कमलासन, ब्रह्मा, चतुरानन. पाय, चरण, पद, पाद. पान, पर्ण, पत्र, पल्लव. पुढारी, नायक, नेता, अग्रणी, धुरीण. बेडूक, मंडूक, दर्दुर. पुरुष, नर, मर्द. भाऊ, बंधू, भ्राता, सहोदर. पार्वती, भवानी, उमा, दुर्गा, कन्याकुमारी, काली, गौरी. नंतर भुंगा म्हणजे मिलिंद, भ्रमर, अली, मधु. भांडण, तंटा, झगडा, कलह. भांडखोर, कळाम, कलभांड, कलागती, कलागत्या, कलाझंगडी, कलांट, कळीकं कळिंकटा कळिंकटा. वानर म्हणजे माकड, मर्कट, कपी, शाखामृग. वारा, पवन, अनिल, मारुत, समीर, वायू, वात, समीर, हवा. आणि भरभराट, उत्कर्ष, चलती, समृद्धी. आणि मित्र, स्नेही, सखा, सोबती, दोस्त, सवंगडी. पुढे बघा. विहार, भ्रमण, सहल, क्रीडा. विष्णू, रमापती, रमेश, चक्रपाणी, अच्युत, केशव, नारायण, माधव, मधुसूदन, त्रिविक्रम, वासुदेव, पुरुषोत्तम, ऋषिकेश, पीतांबर, शेषशायी, गोविंद, श्रीपती, पद्मनाभ, वराहवतार. ठीक आहे, ही झाली विष्णूची नावं किंवा विष्णूची समानार्थी शब्द. माणूस पुढे मानव, मनुज, मनुष्य. उथव म्हणजे भरती. महा म्हणजे महान, मोठा. मुलगी नंदिनी, कन्या, तनुजा, सूता, दुहिता, आत्मजा, तनया. मुलगा म्हणजे तनुज, आत्मज, तनय, सूत, पुत्र, नंदन. पुढे बघा.
मासा, मत्स्य मीन. यज्ञ होम मख याग. वीज म्हणजे बिजली, तडित चपला विद्युत. युद्ध संग्राम लढाई, संगर रण समर. रस्ता मार्ग वाट पथ. वेदना कळ दुःख व्यथा यातना शूळ. राग क्रोध संताप रोष कोप द्वेष. वस्त्र म्हणजे अंबर, वसन कपडा पट. राजा नरेंद्र भूपती नरेश नृप भूपाल. वल्लरी वेल लता लतिका. रात्र म्हणजे यामिनी निशा रजनी. शंकर, शंकर भगवानांची नावं किंवा समानार्थी शब्द रुद्र, महेश, भालचंद्र, चंद्रशेखर, महादेव, सदाशिव, कैलासनाथ, महेश्वर, निळकंठ, शिव, सांब, दिगंबर, त्रिनेत्र, त्र्यंबक, पार्वतीश. रक्त असूत असू शोणित रुधिर. रागीट कोपी संतापी कोपिष्ट. रयत जनता प्रजा. लक्ष्मी रमा कमला इंदिरा वैष्णवी श्री. नंतर शेष वासुकी अनंत. शेतकरी म्हणजे कृषक कृषीवल. नंतर सूर्य प्रभाकर दिवाकर सहस्रकर वासरमणी मार्तंड चंडाशू. नंतर शत्रू म्हणजे दुश्मन वैरी रिपू अरी. सकल सर्व अखिल सगळा समस्त. सोने कांचन हेम हिरण्य कनक सुवर्ण. संघर्ष झगडा टक्कर भांडण कलह. स्त्री नारी अबला महिला वनिता ललना. समुद्र सिंधू सागर उदधी अंबुधी पयोधी जलधी वारीराशी रत्नाकर अर्णव. सनातनी कर्मठ जुन्या रूढी व परंपरांना चिटकून राहणारे. संहार नाश विनाश सर्वनाश. पुढे हत्ती, नाग, गज, सारंग, कुंजर. सह्याद्री, सह्यगिरी, सह्याचल. हात, बाहू, भुज, पाणी, कर, हस्त. सिंह, पंचानन, वनराज, मृगराज, केसरी, मृगेंद्र. हरिण, सारंग, कुरंग, मृग. सुंदर, मनोहर, अभिराम, सुरेख, रमणीय, रम्य. हृदय, अंतर, अंतःकरण, हरिती, हिरित, हिरित, अंतर, अंतःकरण, हिरित. नंतर होडी, नौका, नाव, तर. सुरुवात, प्रारंभ, आरंभ, आदी. हुशार, चतुर, चलाख, तरबेज, कसबी, कलमतराश. ठीक आहे. पुढे सूर्य, सविता, भास्कर, रवी, मित्र, आदित्य, अर्क, भानू, दिनकर, दिनमणी. पुढे पैसा. पैसा म्हणजे दाम. हिरमोड, विरस. आकाशवाणी, नभोवाणी. अनुरक्ता, प्रेमात पडलेली. कटी, कंबर. पांथस्थ, वाटसरू. खळ म्हणजे दुर्जन. तोळंबा म्हणजे धष्टपुष्ट, लंबक, तुळई. मिठी म्हणजे आवड. नवोढा म्हणजे नववधू. व्युत्पत्ती म्हणजे उगम. मक्षिका म्हणजे माशी. वर्म म्हणजे रहस्य. दंभ म्हणजे ढोंग. अपत्य म्हणजे मूल. अनुचित, अयोग्य. पक्षपात, असमदृष्टी. अभिवृद्धी म्हणजे उत्कर्ष. अभिजात म्हणजे उच्च दर्जाचा. अवकाळी म्हणजे अवेळी. निबर म्हणजे बोथट झालेला, कोमलत्व संपलेला. विश्वासघात म्हणजे फसवणूक. वराह म्हणजे डुक्कर. उत्कंठा, उत्सुकता. प्रमेय, सिद्धांत. सरमाड म्हणजे बाजरा बाजरीची ताटे. वैरण वैरण म्हणजे ज्वारीची ताटे. सरमाड म्हणजे बाजरीची ताटे. वैरण म्हणजे ज्वारीची ताटे. वृश्चिक म्हणजे विंचू. तमोगुणी म्हणजे शीघ्रकोपी. पुढे देखणे, सुंदर. आयव्यय म्हणजे जमा खर्च. परिहार, निवारण. उद्धृत करणे म्हणजे स्पष्टीकरण देणे. उन्मत्त म्हणजे मस्तवाल. तोरा म्हणजे रुबाब. कपिलाषष्ठीचा योग म्हणजे दुर्मिळ योग. राबता म्हणजे वर्दळ. स्वीय म्हणजे स्वतःचे काम. विवंचना म्हणजे काळजी. ओशाळणे म्हणजे लाजणे, शरमणे. विहित म्हणजे उचित.
अनुराग म्हणजे प्रेम, अहर्निशी म्हणजे रात्रंदिवस, जीव म्हणजे आत्मा, शिव म्हणजे परमात्मा, भ्रतार म्हणजे नवरा, गडणी म्हणजे मैत्रीण, कामिनी म्हणजे स्त्री किंवा नारी, ललाटी म्हणजे कपाळी, फटकळ म्हणजे स्पष्ट वक्तेपणा, मिश्किल म्हणजे खोडकर, मनमुराद म्हणजे मनसोक्त, कांती म्हणजे सतेज त्वचा, हमखास म्हणजे खात्रीने, मुखस्तंभ म्हणजे गप्प राहणारा, भाकड म्हणजे दूध न देणारे, चतुराई म्हणजे हुशारी, मुबलक म्हणजे पुष्कळ, शिणगार म्हणजे साज शृंगार, ओहोटी म्हणजे मागे जाणे, भरती म्हणजे पुढे जाणे, डकविणे म्हणजे चिट चिकटविणे, अ अम्लान म्हणजे शुद्ध, पिकलं पान म्हणजे वृद्धत्व. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपले ॲटलिस्ट शब्दसंग्रह हा टॉपिक तरी आज पूर्ण झाला आहे. आता जसं आपण इंग्लिशचे शब्दसंग्रह कंप्लीट केलं, इंग्लिशचा आणि मराठीचा शब्दसंग्रह जसं कंप्लीट केला आहे तसंच आपण इंग्लिश या विषयाकडे पण स्टार्ट करूया. म्हणजे ऑलरेडी दोन लेक्चर झालेले आहेत, पण आता आपण जसं हे फास्टमध्ये केलं तसं त्याच्यावर पण फोकस करू, जेणेकरून आपलं एक एक पाठ पटकन पटकन कंप्लीट होईल, बाजूला पडेल. ठीक आहे, लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.